ओम शांती. आज आहे सात तीन दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, हा अनादी अविनाशी पूर्वनियोजित ड्रामा आहे. यामध्ये जो सीन होऊन गेला तो मग पुन्हा कल्पानंतरच रिपीट होईल. त्यामुळे सदैव निश्चिंत राहा. प्रश्न आहे की दुनिया तिच्या तमोप्रधान स्टेजवर पोहोचली आहे, त्याची लक्षणे कोणती आहेत? उत्तर आहे, दिवसेंदिवस उपद्रव होत राहतात. किती भांडण तंटे होत आहेत. चोर कसे मारझोड करून लुटून घेऊन जातात. ऋतू नसतानाही पाऊस पडत राहतो. किती नुकसान होते. ही सर्व तमोप्रधानतेची चिन्हे आहेत. तमोप्रधान प्रकृती दुःख देत राहते. तुम्ही मुले ड्रामाच्या रहस्याला जाणता म्हणून म्हणता नथिंग न्यू. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, नेहमी लक्षात राहावे आपण ईश्वराची मुले आहोत. आपल्याला मोस्ट लवली अर्थात खूप सुखदायी होऊन राहायचे आहे. आपसामध्ये कधीही खारट पाणी बनायचे नाही. पहिले स्वतःला सुधारायचे आहे, मग इतरांनाही हे सुधारण्याचे शिक्षण द्यायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, जसे बाबांमध्ये पवित्रता, सुख, प्रेम इत्यादी सर्व गुण आहेत, असे बाबांसारखे बनायचे आहे. असे कोणतेही कर्म करायचे नाही ज्यामुळे सद्गुरूचा निंदक बनाल. आपल्या वर्तनाने बाबांचे नाव मोठे करायचे आहे. आजचे वरदान आहे, बाबांच्या आणि प्राप्तीच्या स्मृतीद्वारे सदैव हिंमत उल्हासामध्ये राहणारे एकरस अचल भव. स्पष्टीकरण आहे, बाबांकडून जन्मतःच ज्या प्राप्ती झालेल्या आहेत त्याची लिस्ट नेहमी समोर ठेवा. जेव्हा प्राप्ती अटळ, अचल अर्थात निश्चित आणि स्थिर आहे तर हिंमत आणि उल्हास देखील अचल असला पाहिजे. अचल असण्याऐवजी मन जर कधी चंचल होत असेल किंवा स्थितीमध्ये चंचलता येत असेल तर त्याचे कारण आहे बाबांना आणि प्राप्तीला सदैव समोर ठेवत नाही. सर्व प्राप्तींचा अनुभव सदैव तुमच्यासमोर किंवा स्मृतीमध्ये असेल तर सर्व विघ्न नष्ट होतील. कायम नवीन उमंग, नवीन उल्हास राहील. स्थिती एकरस आणि अचल राहील. स्लोगन आहे, कोणत्याही प्रकारच्या सेवेमध्ये नेहमी संतुष्ट राहणे म्हणजे चांगले मार्क्स घेणे आहे. ओम शांती.